वंदे किसान. तुमच्याकडे शेतीक्षेत्रात बदल घडवणारी एखादी भन्नाट कल्पना असेल तर तुमच्यासाठी आहे एक उत्तम संधी. MANAGE-CIA, हैदराबाद आयोजित MANAGE Agri Eureka दोन हजार पंचवीस ही राष्ट्रीय स्तरावरील Agri-Innovation व बिझनेस प्लॅन स्पर्धा. ही स्पर्धा कोणासाठी? जे शेती क्षेत्रात खरा बदल घडवून आपल्या भारताला खऱ्या अर्थाने कृषी प्रधान देश बनवू इच्छितात, अशा सर्वांसाठी ही स्पर्धा आहे. विशेषतः शेतकरी, उद्योजक, कॉलेज विद्यार्थी, इनोव्हेटर्स आणि agri-startups. कृषी निविष्ठा, पशुपालन, मत्स्यव्यवसाय, दुग्धव्यवसाय, जैवतंत्रज्ञान, शेतीतील अचूकता आणि डिजिटल agriculture, कृषीमधील ए I, machine लर्निंगचा वापर, नैसर्गिक शेती, टाकाऊमधून संपत्ती निर्माण करण्याच्या संकल्पना आणि यासारखे कृषी संबंधितले विविध विषय या स्पर्धेसाठी आपण निवड करू शकता. आनंदाची गोष्ट म्हणजे निवड झालेल्या स्पर्धकांना आर के व्ही वाय रफ्तार योजनेअंतर्गत तांत्रिक व बिझनेस मार्गदर्शन, इन्क्युबेशन सपोर्ट आणि आर्थिक मदत दिली जाणार आहे. शिवाय तज्ज्ञ मंडळींशी नेटवर्किंग करण्याची संधी. अर्ज भरण्याची अंतिम तारीख आहे पाच जून दोन हजार पंचवीस. रजिस्ट्रेशन लिंक व्हिडिओच्या खालील माहितीमध्ये दिलेली आहे. तसेच स्क्रीनवर दिसणारा क्यू आर कोड स्कॅन करून लिंकवर जाऊ शकता आणि रजिस्ट्रेशन करू शकता. अधिक माहितीसाठी सात सात नऊ एक शून्य नऊ चार तीन सात चार या नंबरवर कॉल करा किंवा ईमेल पाठवा C O manage C I at Gmail dot com या ईमेल I डीवर आणि W W W dot manage dot G O V dot in slash manage C I A या वेबसाईटला भेट द्या आणि आजच अर्ज करा. अधिक माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या वंदे किसान चॅनेलला फॉलो करा. धन्यवाद.